श्री स्वामी समर्थ. उद्यापासून श्रावण महिना सुरू होतो. उद्या पहिला श्रावण सोमवार आहे. तर श्रावण महिन्यात भगवान शिवशंकराची कोणती सेवा करायची हे आपण पाहणार आहोत. तर पहिला आपल्या घरात शंकराची सेवा करीत असताना आपल्या घरी पिंड असणे आवश्यक आहे. ती पिंड असताना ती त्या पिंडीवर नंदीचा नाग नको, नंदीविरहित पिंड असावी आणि ती पिंड आपल्याला आपल्या सेवा केंद्रात मिळते. आणि आता सेवा कशी करायची आणि कोणकोणती सेवा करायची ती आपण पाहणार आहोत. प्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्वामीस्तवन म्हणायचे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आणि महादेवच्या पिंडीवर जलाभिषेक सुरू करायचा. त्यामध्ये एक पहिला आहे शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा वाचायचा, गणपती अथर्वशीर्ष एक वेळा म्हणावे, श्रीरामरक्षा स्तोत्र एक वेळा म्हणावे, श्री रुद्राध्याय एक वेळा वाचन करावे, शिवकवच एक वेळा वाचन करावे, शिवगायत्री मंत्र अकरा वेळा वाचन करायचं, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणावे, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा म्हणावा, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणावा, संजीवनी मंत्र अकरा वेळा म्हणावा. हे अभिषेक अभिषेक रोज अभिषेकयुक्त जल सर्व घरात शिंपडणे, तीर्थ म्हणून सर्वांनी घ्यावे. हे ह्या सेवा केल्यामुळे आपल्याला पितरांच्या त्रासापासून मुक्ती होते मिळते. पती पत्नी मतभेद निवारण, घरात कलह निवारण, वाईट शक्ती त्रास निवारण, वास्तुदोष भूमिदोष निवारण, सर्वात रामबाण औषध अट्टल दारू पिणाऱ्यांचे व्यसनमुक्ती, घरात मुलं व्यसनाधीन होऊन न ऐकणे, घटस्फोट प्रश्न निवारण, संतती समस्या निवारण आदी समस्या निवारण होते. ही सेवा चालू असताना आपलं कुलदैवत सदा प्रसन्न असते, आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. अशा प्रकारे शंकराची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.